Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलंय आणि त्यांच्यामुळे समाजातील दलाल संपले, दास शेळके यांचं वक्तव्य. महाराष्ट्र शासनाने GR काढून बहुतांश मराठ्यांचा OBC आरक्षणातील मार्ग मोकळा केला. त्यामुळे मराठा समाजातील जवळपास 80% कुटुंबांना कुणबी दाखले मिळतील. लग्न जमवताना ज्यांची ज्यांची सोयरीक होते त्या सर्व मराठ्यांना कुणबी दाखले मिळतील. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांच्या सर्व मागण्या महाराष्ट्र शासनाने पूर्ण केल्याबद्दल त्यांचंही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आभार मानले. सोलापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी एकमेकांना पेढे भरून आनंद उत्सव साजरा केला. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो, यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला.
छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा,
जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांचा.
मराठा समाजाप्रती प्रामाणिक व्यक्तीच्या पाठीमागं समाज ठामपणे उभा राहतो, याचं उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील हे आहेत. त्यांच्या योग्य भूमिकेमुळे समाजाला न्याय मिळाला, त्यांच्यामुळे समाजातील दलाल संपले असं म्हणत शासनाचं अभिनंदन करत निर्णयाचं स्वागत मराठा क्रांती मोर्चा ज्येष्ठ समन्वयक दास शेळके आणि सुनील रसाळे यांनी केलं.
आज महाराष्ट्रामध्ये जो अभूतपूर्व निर्णय झाला, या निर्णयामुळं मी सर्वप्रथम महाशासनाच्या मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं. आज जो निर्णय झाला, हा निर्णय होणं फार आवश्यक होतं, कारण महाराष्ट्रातल्या जवळजवळ शेकडो मुलांनी या आरक्षणासाठी आत्महत्या केल्या आणि आत्महत्या करत असताना ज्या ज्या सरकाराच्या काळामध्ये हे आत्महत्या झालं, त्याचं पाप हे त्या शासनावर आहे. आज शिंदे सरकारनं सहानुभूतीने विचार केला आमचा आणि निर्णय घेतला. निर्णय घेत असत की त्यांनी अनेक अनेक आडेवेडे घेतले, पण मराठा योद्धा जरांगे साहेबांनी जो ताठर भूमिका दाखवली आणि रात्रीची जी भूमिका होती, जर GR नाही आला तर मुंबईच्या दिशेने गाड्या तयार ठेवा, हा जो निर्णय होता, हा निर्णय 350 वर्षापूर्वी देखील शिवाजी महाराजांना असेच निर्णय घेतले होते, असा निर्णय आम्हाला वाटत होता. आज आम्ही एवढं सांगेन की मराठा क्रांती मोर्चानं जो गेली 5-6 वर्ष महाराष्ट्रामध्ये लढा दिला, सोलापुरात देखील लढा दिला, त्या लढ्यामध्ये ज्या ज्या युवकांनी सहभाग घेतला त्या युवकांच्या सहभागाला आज अभूतपूर्व यश आलेलं आहे.
मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा यांनी जे आंदोलन चालवलं होतं त्यामध्ये आम्ही जेव्हा जेव्हा हाक दिली इतर समाजांना, सर्व समाज आपल्या सोलापुरातील सर्व समाज असू दे, मी कुठल्या एका समाजात नाही, हिंदू मुस्लिम आता धर्माचा विचार केला तर हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व समाजाने मराठा समाजाला पाठिंबा दिला, त्यांचाही मी आज या निमित्त आभार मानतो. कारण जेव्हा जेव्हा मराठा क्रांती मोर्चाने हाक दिली आणि समाजाचे आरक्षण जे केलं त्यावेळेस या सर्व समाजाने आम्हाला भरपूर साथ दिली. त्याचप्रमाणे आता मी एकूण 2013 साली 14 साली छत्रपती संभाजी महाराज यांनी देखील आरक्षणासाठी शिवशाही यात्रा काढली होती. त्यावेळेस मी एक छोटासा कार्यकर्ता असताना देखील त्यांनी मला ही तिथली जबाबदारी ते सभेची जबाबदारी दिली होती. त्यावेळेस आपल्या सर्व बांधवांनी मराठा छत्रपती संभाजी महाराज यांना आरक्षण मिळवण्यासाठी म्हणजे आंदोलन करण्यासाठी ज्यावेळेस सभा घेतली त्यावेळेस सर्व समाज बांधवांनी त्यावेळेस देखील येऊन असेच अनेक योद्धा आहेत त्या सर्वांनाही मी या आरक्षण मिळालं त्यांच्यामुळे मिळालं, एका कुणामुळे मिळालं नाही, पण ह्यात शेवट जरांगे पाटील साहेब यांनी केला. त्यामुळं मी जरांगे पाटील साहेब व सर्व मराठा समाज व सर्व इतर समाज यांचे मी आभार मानतो.
त्यांचं जितकं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, कारण अनेक मराठ्यांनी रक्त सांडलं आरक्षण मिळावं म्हणून. 1982 साली अण्णासाहेबांचं रक्त सांडलं आणि बलिदान दिलं गेलं. त्या 40 वर्षानंतर आज आम्ही जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा विजयोत्सव साजरा करतो आणि जरांगे पाटलांच्यामुळं मराठा समाजात जे दलाल होते ते दलाल सगळे संपले, ही आनंदाची.
यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक श्रीकांत घाडगे, लता फुटाणे, शेखर फंड, फारुख शेख, रसून पठाण, राजाभाऊ कुसेकर, प्रशांत बाबर, नितीन चव्हाण, बाबा शेख, बजरंग जाधव, कृष्णा थोरात, निलेश शिंदे, विशाल फुटाणे, अनिल म्हस्के, संजय घाडगे, निलेश शिंदे, दत्ता खलाटे, अक्षय शिंदे, युवराज शेळके, संभाजी शितोळे, निरंजन नवघिरे यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.